राम राम मंडळी. मंडळी, भाजी एक आणि फायदे अनेक अशी बहुगुणी असणारी भाजी बनवायची बरं का आपल्याला. आई, आई या भाजीचं नाव काय आहे?
आघाडा आघाडा.
आघाड्याची भाजी बनवायची आहे. मंडळी, ही आघाड्याची भाजी ना आपल्या महादेवाला वाहत्यात बरं का, आणि आता ज्या गौराई झाल्या ना त्या देवीला सुद्धा ही आघाड्याची भाजी वाहत्यात. हो ना आई, बरोबर आहे ना?
हा, बरोबर आहे ना. शेंडे.
अशी अशी घ्यायची शेंडे.
हा हा.
भरपूर भाजी आहे ना हिरवीगार हिरवीगार.
हा, भरपूर भाजी आहे.
आपल्या हिरड्या मजबूत राहत्यात,
दाडा.
दाढी मजबूत राहत्यात, आणि मंडळी ह्या भाजीनी ना जास्तच फायदा असा आहे, आपली नजर प्रचंड वाढते बरं का, आणि आपले डोळे स्वच्छ राहतात, डोळे चिपडत नाही, आणि ह्या भाजीनी आपल्या डोळ्याची नजर 100% वाढते.
दाढी किडत नाहीत.
मंडळी, ह्या भाजीचा फायदा असा, चक्क आपले छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा युद्धाला जायचे ना आणि आपल्या मावळ्यांच्या हातामध्ये तलवारी असायच्या, युद्धामध्ये भरपूर घाव व्हायचे आणि ज्या शरीरावर जखमा व्हायच्या ना त्या जखमा, हा ह्या आघाड्याच्या भाजीचा रस, हा आई, अजून काय काय फायदे बरं या भाजीचे?
हे चुरगळायचं. आघाड्याचं चुरगळायचा आणि रस लावायचा. हे भाजी आहे ना, आपण गरोदर राहिलो का, आपले दिवस भरत आले का, ह्याचा लेप करायचा आणि लेप असा ओटीवर लावून द्यायचा.
हां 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 पोटावर चोळायचा म्हणजे पोट दुखत नव्हतं आणि डिलिव्हरी नॉर्मल व्हायच्या का?
हा, पोट दुखत नाही. हो.
मंडळी बघू शकता असा आघाड्याच्या भाजीचा फायदा आहे. मंडळी, आमच्या गावाकडे आहे ना गाईला, कुत्र्याला, मांजरीला असं जर जनावरांना आणि माणसांना पण जर बिबट्याने चावा घेतला ना वाघाने, तर ह्या आघाड्याच्या पानाचा रस आम्ही तिथं लावतो, म्हणजे सगळं विष मरत नाही का?
चावलं ना, रस रस लावायचा. हो.
जुने लोक सांगतात विंचू चावला, साप चावला तरी आघाड्याचा रस तिथं पिळवले जातो, म्हणजे विष उतरतं, बाहेर निघून जातं नाही का, म्हणजे मरूनच जातं विष.
रस पिळायचा, विष बाहेर निघून जातं ते. हा, मरून जातं ते, विष आपल्या अंगात पांगत नाही.
हा तर मंडळी, ही आहे आघाड्याची भाजी. भाजी बघून घेऊ शकता किती हिरवीगार आणि सुंदर भाजी आहे.
म्हणजे आता पावसाळ्याचीच उगती ती भाजी, तेवढी कमीच आहे.
जेवढी घ्यावं तेवढी कमीची भाजी, एवढी भाजी, एवढी भाजी आहे.
हा,
बघू शकता मंडळी, आघाडा आहे. आई आल्यावरती तिरम्या येतात का नाही ना?
कुत्रे येतात ना.
येतात का?
हा, बी येतं ना त्याला.
त्या अंगाला चिटकतात ना त्या तिरम्या,
हा.
आणि याला कुठलीच कीड नसते आई ना?
नाही नाही,
शेळ्या गाया लय आवडीने खात्यात बरं का.
खात्या ना, खात्या ना. हा,
आई मी कढईत टाकतो भाजी निसून हा,
टाक ना, नाही तर परत येत टाक.
आणि मग परत ती धुवून घेऊ. हा
हा,
मंडळी, ही आघाड्याची भाजी तुम्ही नेहमी बनवत जा बरं का, आणि तुमच्या लहान मुलांना पण खाऊ घालत जा, म्हणजे त्यांचे दात किडणार नाही, त्यांच्या हिरड्या मजबूत राहतील, आणि जर काही कीड असेल दातामध्ये तर ती बाहेर पडून जाईल.
किडा बाहेर निघत होतो.
हा एका दिवसातच. मंडळी, ही आघाड्याची भाजी सर्व आयुर्वेदिक भाज्यामध्ये सर्वश्रेष्ठ मानल्या जाणारी आघाड्याची भाजी आहे बरं का, बरोबर आहे का नाही आई?
हा,
मंडळी, आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे ना, गावरान गाईच्या तुपाच्या असे हौदाचे हौदं भरून ठेवायचे आणि ही आघाडीची भाजी वाळवून ठेवायचे, म्हणजे जेव्हा आपले माळवे युद्धाला जायचे ना, जखमा व्हायच्या ना त्या बऱ्या व्हायच्या भाजीनी.
जखमा व्हायच्या का?
फक्त याचा रस पिळायचा, काही करायचं नाही. आपल्याला आता कुऱ्हाड लागू द्या, कोयता लागू द्या, ही फक्त भाजी सापडून आणायची, त्याच्यावर पिळायची.
हा.
आपल्या जखमेला कधी धनुर्वात होणार नाही.
आई पण गरोदर महिलांसाठी लई छान आहे ना भाजी.
लय भारी भाजी, खाल्ली पाहिजे.
पण ह्या भाजी जर सेवन जर आपण केलं तर आपलं कधीच दात पडणार नाही, दात किडणार नाही का काय, डोळ्याचं ऑपरेशन होणार नाही.
हो. नाही नाही,
पण भाजी लई छान आहे बरं का, हिरवीगार पावसामुळं.
भाजी आता हिरवीगार भाजी आहे. पावसामुळं बिगर किडीची भाजी आहे, कीड नाही.
मंडळी माझी आई आहे आणि आमच्या आईची आई पण आहे बरं का, अजून 110 वर्षाची आहे. तर आई तुला त्याच आईने शिकवलं का भाज्या खायला या?
हा, इतर भाज्या नव्हत्या आम्हाला, त्या फुलवर, कोबी, टमाटे असलं काही नव्हतं.
टमाटे
आम्ही मेथीची भाजी नाही.
मेथी सुद्धा नव्हती ना? बाबा बाबा.
आम्ही ह्या रानभाज्या दिवसभर रानात गेलो का खुरपायला, शेळ्यामागं, जनावरामागं, हे सापडून दिवसभर साचून ठेवायचो.
हम्म हम्म हा हा. तेव्हा फक्त तांदूळक्याची भाजी असेल ना?
संध्याकाळी तांदुळक्याची भाजी, कुंदराची भाजी, रानभाज्या, आघाडा, फांदीची भाजी, सराटा.
रानभाज्या बा, सराट्याची. हा, मग काय हॉटेलपेक्षा भारी भारी भाज्या होत्या तुमच्या काळात आहे ना?
आणि कायला लागत आहे आम्हाला काही?
आता निवळ चॉकलेटन, बिस्किटन, पिझ्झान, बर्गरन, चाऊमिन. हा <laughs>
मग काय, आताच्या मुलांचे तर दात वर्षाचं नाही होत तर त्याचे दात किडत आहेत.
हा
तुम्ही अशा भाज्या खाऊ घाला बरं मुलांना, तुमचे दात कसे किडत आहे मी पाहते.
हा. आपले मुलं तन्वी दादा नेहमी ह्याच भाज्या खातो.
या भाज्या खाते तर आपल्या पोरांचे दात किडेल आहेत का अजून?
हा हा, अजिबात नाही. मी तर मंडळी या नैसर्गिक भाज्याला खूप मानतो बरं का. हे आपल्याला ताप, कावीळ, डेंग्यू, मलेरिया हे होण्याचे कारण काय आहे?
हे होत नाही,
ह्या जर भाज्या तुम्ही खाल्ल्या ना तुम्हाला कुठलाच आजार कधी होणार नाही, जसं टायफॉइड.
होतच नाही, होतच नाही. मला जसं कळतं तसं अजून टायफॉइड झाला नाही, काविळी झाली नाही.
हा, आमच्या आईला तर कुठलाच आजार नाही. आमच्या आई रोज दररोज आम्हाला अशा आयुर्वेदिक भाज्या बनवायला सांगते, कारण की आई आहे, आईची आई आहे, वडील आहेत, वडिलांचे भाऊ आहेत. आणि आई तुम्ही किती बहिणी आहे आता?
आम्ही चौघी जणी बहिणी.
चौघी बहिणी आहेत, पण गोळी कधी माहीत नाही ना?
हां हां,
गोळी औषध अजून माहीत नाही. तर आई आपली भरपूर भाजी झाली बरं का.
भरपूर भरपूर.
आता त्या परातीतच धुवून घेऊ.
तू परत वत.
वा वा वा, लय मोठी भाजी होईल.
हां, मग अशीच आणावं लागते लय मोठी. एक पान किडकं नाही आहे का बिगर फवाऱ्याचं आयुर्वेदिक खाणं.
हम्म
बघू शकता भाजी. आम्हाला एवढं तेल भेटत नव्हतं आमच्या काळात.
तुमच्या काळात.
आम्ही करडईचं तेल घाण्यावर काढून आणायचो तेव्हा. मोहरी टाकीते, थोडे जिरे पण टाकीते.
जिऱ्या मोहरीची फोडणी लय भारी बसली हा,
लय भारी.
सुगंधच येतो लगेच.
हा
लहान मुलं जास्त आवडीने खातात.
हो,
जेवढ्या आपण लहान मुलांना अशा आयुर्वेदिक भाज्या बनवून देऊ, खाऊ घालू ना,
त्यांच्या पुढं शरीराला धोका राहणार नाही.
हा आता सगळं आपलं शरीर आजाराने ग्रस्त झालेलं आहे, पार मुतखड्यापासून मुळव्याधापर्यंत.
आहे मुळव्याध, शुगर, डायबिटीज हे किती उताडा आलाय आजाराला.
बरोबर आहे ना? माणसाने नेमकं पैसे कमवा की आजाराला सामोरं जावं, हा बरोबर आहे की नाही आई?
बरोबर आहे ना. आपल्या ह्याच्यात आहे का कोणाला मुळव्याध आहे का, साखर आहे का, बीपी आहे का, काही आहे का?
बरोबर आहे. मीठ टाकायचं भाजीला.
मीठ टाकीते ना म्हणजे शिजन.
आणि आई या भाजीला पाणी नाही टाकायचं.
नाही नाही, मीठ टाकलं का आपोआप पाणी सुटतं तिला,
आता या मिठामध्येच भाजी शिजून जाईल ना.
शिजती.
कुठल्याच आयुर्वेदिक भाज्याला पाणी नाही टाकावं लागत नाही का, त्यांना अंगचं पाणी सुटत आणि त्या शिजून निघात्या तेवढ्या पाण्यात.
नाही नाही, शिजून निघा त्या. ते पाणी कधी ओतून नाही द्यायचं.
आणि मंडळी आपण याच्या पॅरासिटामॉल गोळ्या खातो ना ताप येण्याच्या, थंडी वाजून आल्याच्या नंतर, ही जर आघाडीची भाजी खाल्ली ना तुम्ही, तुम्हाला ताप कधी येणार नाही बरं का.
याचा एक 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 रस चमच्याभर रस प्यायचा आघाड्याच्या पानाचा,
आघाड्याच्या पानाचा ना ताप नाही होतो ना.
ताप नाही होतो.
आपल्या गावाकडं म्हणतात आणि जुने म्हातारी माणसं तेच सांगतात.
हो,
मंडळी लहान मुलांना जरी ताप आला, याचे 2-3 पानं रगडायचे, एक चमचा भर रस करायचा किंवा अर्धा चमचा, मग तो फक्त लहान मुलांना द्यायचा. त्याची 1 ते 2 तासातच ताप उतरणार. आणि आपल्यासारख्या व्यक्तीला गच चमचा घ्यायचा आहे त्याचा, तेव्हा आपला ताप उतरतो लगेच.
गोळीच खायची नाही.
हा मंडळी तुम्ही नीट विचार करा ना. आपले छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांच्या अगोदरचा काही काळ होता तेव्हा दवाखाने अजिबात नव्हते, पॅरासिटामॉल गोळी नव्हती, सलाईन नव्हते, इंजेक्शन नव्हते, ऑपरेशन नव्हते, पण वातावरण कसं होतं एकदम छान.
होते का? काय करीत होते ते? छान वातावरण बन आणि हे असेच खायचे रानात.
बरोबर. मग काय होतं, 12 महिने आयुर्वेदिक भाज्याच.
काय होतं त्यांना?
आई हे सोयाबीन तेल आता आलं ना, तुमच्या राज्यात नव्हतं.
हा सोयाबीन. हां हां, आमच्या राज्यात फक्त करडई, अशा करडाया आणि सूर्यफूल, प्युअर सूर्यफूल घाण्यावर न्यायचं आणि तेल काढून आणायचं.
करडई बस, आणि थोडंफार असलं तर सूर्यफूल ना प्युअर. आता तर सूर्यफुलाची शेती कुठं दिसत नाही, पण मोकार तेल राहतं दुकानात सूर्यफूल.
दिसत आहे का? कुठून येत आहे ते? चांगली शिजून द्यायची आपल्याला. काय किती पाणी सुटलं, हे पाणी आटून जातं तोपर्यंत.
मीठ टाकलं ना आपण.
याला मीठ टाकल्यामुळं भाजीला पाणी सुटतं. आता फक्त आपण मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण घेतला आहे आणि कच्चंच कुटणार आहे,
हा बरोबर आहे ना, भाजून नाही घ्यायचं नाही का, लय चविष्ट लागते पण माई भाजी.
भाजून नाही घ्यायचं, चविष्ट लागतं.
बस झाला एवढा.
बस.
हे दगडाचा खलबत्ता आणि लोखंडाची कढई आहे.
त्याच्यामुळेच भाज्या लई छान होत्या तुझ्या हातच्या.
बघितली ना कशी झाली भाजी?
लय सुगंध आला आई भाजीचा. शिजली पण आई भाजी. हा,
शिजली ना, शिजली.
अशा भाज्यांना काहीच वेळ लागत नाही शिजायला.
आता वेळ नाही लागत, पण आता मसाला टाकलाय, थोडी परतून घेऊन चांगली.
आणखीन चांगली शिजन मग ना.
हा, भाजी शिजली आपली. आता आपण आता कढई उतरून घेऊ. कढई उतरून घेते ना आता. किती सुंदर भाजी झाली,
मंडळी, आईने भरपूर कष्टाने भाजी बनवली आघाड्याची, तर तुम्हाला विनंती करतो तुम्ही आठवणीने जेवायला. वा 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 आई, लय छान भाजी झाली. मंडळी, अप्रतिम भाजी झाली, अप्रतिम. मंडळी, ह्या भाजीचे जेवढे गुण गावा ना तेवढे कमीच आहे बरं का, इतकी चविष्ट भाजी झाली आहे. तर तुम्ही अशा आघाड्याची भाजी नक्की बनवा जा, तुम्ही नक्की खा जा आणि तुमचे लहान मुलं असतील घरामध्ये त्यांनाही नक्की भाजी बनवून देत जा. लहान मुलं आपले खूप आवडीने भाजी खातील. तर आई, आपली भाजी छान झाली ना लई?
छान झाली.
तर मंडळी, तुम्हाला आजच्या आघाड्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं गावची चव यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की आघाड्याची भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे. मंडळी, आघाड्याची भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे नक्की कमेंट करून कळवा बरं का. तर मंडळी, परत आपण अशा नवीन एका आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.